स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
अहिल्यानगरपासून काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नगर जामखेड रोडवरील निंबोडी येथे कोकाटे हॉटेल मागं नव्यानेच झालेल्या आनंदबन वॉटर पार्कचा शुभारंभ रविवारी सोळा मार्च रोजी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते रिबीन कापून मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचा प्रारंभ दीप प्रज्वलनाने करण्यात आला. उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक, नातेवाईक, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिलं सहा एकरमध्ये वॉटर पार्क सर्व सुविधायुक्त करण्यात आलंय. यामध्ये तीन एकरमध्ये संपूर्ण वॉटर एरिया, तीन एकरमध्ये गार्डन एरिया, बारा हजार चौरस फूटमध्ये water play station, swimming pool, पाच हजार स्क्वेअर फूटमध्ये दोन पोहणे पूल, तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये रोमांच डान्स, दोन हजार पर्यटकांसाठी क्षमता असलेलं भव्य असं आनंदबन वॉटर पार्क हे नागरिकांसाठी खुलं झालंय. या वॉटर पार्कमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. लहान मुलांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी विशिष्ट प्रकारे स्विमिंगची व्यवस्था करण्यात आली. याबरोबरच गेट टुगेदर, साखरपुडा, लग्न समारंभ, मेळावा, बर्थडे पार्टी, हुरडा पार्टी यासह विविध उपक्रम या ठिकाणी राबवता येणार आहेत. जिल्ह्यातील पर्यटकांनी आनंदबन भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच पर्यटकांसाठी विशिष्ट प्रकारे जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असणारा निसर्गरम्य वातावरणात पर्यटकांनी या आनंदबनला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार बबनराव पाचपुते यांनी या कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी रावसाहेब शेळके, मिनीनाथ घुसंगे, सरपंच अनिल करांडे, उपसभापती डॉक्टर दुसुंगे, सुरेश वारुळे, अनिकेत नागवडे, सरपंच सचिन लांडगे, माजी सरपंच खंडेराव बेरड, माजी सरपंच चंद्रभान बेरड, माजी सरपंच बाबुराव बेरड, माजी सरपंच शंकर बेरड, चेअरमन भगवान भोगाडे, सरपंच बेरड, अशोक कामटे, रतन पानपाटील, रावसाहेब भोगाडे यासह नातेवाईक मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या कार्यक्रमासाठी सर्व पाहुणे, त्याचबरोबर मित्रमंडळी आणि तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी यांचं मी बेरड परिवार, बलदोटा परिवार व भळगट परिवाराच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. असे दादा, तुम्ही वेळ दिला, तुमचं पण धन्यवाद. सर्वांचं, पाहुणे मंडळींचं मी आभार व्यक्त करतो. तुम्ही वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला भेट दिली आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्वांचं मनापासून धन्यवाद. असंच आमच्यावरती, या कुटुंबावरती असंच प्रेम राहू द्या आणि सर्वांनी स्नेहभोजन करून जावं एवढीच मी सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो.
म्हणून मी धन्यवाद देतो. आज अतिशय आनंद वाटतोय की आपल्या नगर तालुक्यासारख्या एका गावामध्ये भव्य असं वॉटर पार्कचं उद्घाटन समारंभ संपन्न झाला आहे. खरं म्हणजे आत्तापर्यंत आपण वॉटर पार्क म्हणलं तर कुठेतरी मुंबईसारख्या ठिकाणी हॅसेल वर्ल्ड असेल, पुण्यासारख्या ठिकाणी फ्लॅश माउंटन असेल, शिर्डीसारख्या ठिकाणी वॉटर पार्क असेल. आत्तापर्यंत आपल्याला जर दर रविवारी किंवा उन्हाळा लागला आणि सगळा परिवार एकत्र सुट्टीला असला तर आपण कुठंतरी वॉटर पार्कला जाऊ असं कधीतरी प्रत्येकाचं ठरायचं आणि कुठं जायचं कुठं जायचं ते पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईला किंवा शिर्डीला हेच नावं कायम पुढे यायचे, कारण की दुसरा आपल्याला काही पर्याय नव्हता. पण आज कुठंतरी नगर तालुक्यामध्ये हे भव्य असं वॉटर पार्क झाल्यामुळं मला असं वाटतं की आता आपल्या शहरातल्या, तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातले जरी कुठं वॉटर पार्कला जायचं तर आपण निंबोडीला वॉटर पार्कला जाऊ हे प्रत्येकाच्या मनामध्ये येईल एकदा इथून गेल्याच्या नंतर. कारण की भव्य असं वॉटर पार्क आपण पाहतोच की डोळ्याचे पारणे पेटते ना असं वॉटर पार्क इथं झालेलं आहे. खरं म्हणजे जेव्हा काम चालू होतं कदाचित आपल्यालाही वाटलं नव्हतं एवढं भव्य होईल, पण आज पाहिल्याच्या नंतर अतिशय आनंद वाटतोय की कष्ट आणि संघर्ष करून खरं म्हणजे याची निर्माता झालेली आहे. आणि हे वॉटर पार्क काय असं नाही की आता आपल्याकडे लय पैसे पडून आहेत तर काहीतरी करू असंही नाही, तर एक गेल्या अनेक वर्षांपासून आता विशेषतः आजच्या कार्यक्रमाला आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांना वेळेवर उपस्थित असायचं होतं. साहेबांचा या परिवारावरती स्नेह आणि प्रेम मोठ्या स्वरूपात आहे, म्हणून ते म्हणले की मी या कार्यक्रमाला म्हणजे मला हे टाळून पुढं काही जाता यायचं नाही, आधी यांचं यांना खुश करावं लागेल तरच मला इथून पुढं माझी गाडी निघेल. म्हणून खरं म्हणजे साहेब चार वाजताच येऊन आनंद बनला आणि मंगेशजी आणि संपूर्ण परिवाराला शुभेच्छा देऊन गेले.
आज खरं एक चांगलं वैभव आपल्या नगर तालुक्याच्या नकाशावरती आले. खरं म्हणजे एक मोठ्या स्वरूपात आज या तिन्ही परिवारांनी मोठी इन्व्हेस्टमेंट या व्यवसायामध्ये केलेली आहे. आणि आज दहा वर्षापूर्वीच असाच दिवस होता ज्या दिवशी आता सरपंचांनी सांगितलं की हे तिन्ही मित्र एकत्र आले आणि आपल्या स्टेट बँक चौकामध्ये तिथं बलडोटा साहेबांची मला असं वाटतं मोबाईल शॉपी होती आणि मोबाईल शॉपी असल्यामुळं हे तिन्हीच तिथं मित्र झाले. आणि मित्र झाल्याच्या नंतर कुठंतरी आपण शेतकरी परिवारातून आलोत आणि आईवडील आपले शेतकरी आहेत ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवून यांनी विचार केला की आपण कुठंतरी व्यवसाय क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे आणि व्यवसाय क्षेत्र उतरल्याच्या नंतर कुठंतरी आपण आपल्या परिवाराची अगोदर काळजी घेतली पाहिजे आणि भविष्य आपलं काय आहे हा विचार खरं म्हणजे त्यांनी लांबचा विचार केला. त्यामुळं हे तिन्ही मित्र एकत्र येऊन आपल्या सर्वांचा विचार करून विशेषतः शहरी भाग, शहरी भागाचा जे लोक आपण पाहतो की दिवस दिवसभर.
तर तुम्ही सगळे समजून घेताल. तर प्रथमतः मी अक्षयदादा कर्डिले व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द सांगतो. आधी सकाळी या कार्यक्रमाची सुरुवात कर्डिले साहेब येऊन गेलेले आहेत, पण त्यांना अचानक महत्त्वाचं काम असल्यामुळं ते आलेले नाही, म्हणजे ते आत्ता उपस्थित राहू शकले नाही, पण अक्षयदादा राहिले आहेत आणि त्यासोबत बबनदादा पाचपुते साहेब पण येऊन गेलेले आहेत आणि संग्राम भाई थोड्या वेळात येतील. त्यासोबत अजून जे आपले स्टेजवरचे जे मान्यवर आहेत, मी प्रत्येकांना नावानिशी ओळखत नाही, मी त्याच्याबद्दल त्याच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला सगळ्यांचे नावं माहीत नाही आहे, पण सर्वांचं आम्ही मनापासून स्वागत करतोय. तर आमची सुरुवात ही साधारणतः दहा वर्षापूर्वी झाली, जी आम्ही फक्त वॉटर पार्क हा प्रश्न त्यावेळेस काहीच नव्हता, हुरडा पार्टी या संकल्पनेपासून आम्ही सुरुवात केली आणि त्याचं हे स्वरूप आज water park, Hurda party, adventure park इथपर्यंत पोहोचलेलं आहे. यामध्ये सर्व म्हणजे नगरकरांचा आपला सर्वांचा सहभाग, सपोर्ट भेटला. आमच्या सगळ्या पार्टनर जे असतील अक्षयजी भळगट, मंगेश बेरड, जलजी बेरड आणि या सर्वांचे परिवार, म्हणजे आमचा परिवार असेल आणि आमच्या सर्व पार्टनरच्या परिवाराने सुद्धा याच्यामध्ये खूप मेहनत घेतल्यामुळे हे वटवृक्ष तयार झाले आहे आणि या पद्धतीचं काम आम्ही अजून यापुढे पण करत राहू, एवढंच बोलतो. मला बोलायची.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी.
साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले
Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ.
अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते.
कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.